मकर संक्रांती स्पेशलमध्ये आज मी तुमच्याबरोबर भोगीची थाळी ही रेसिपी शेअर करते. च्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत भोगीची भाजी, बुंदी रायता, भोगी राईस व बाजरीची तीळ लावलेली भाकरी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मकर संक्रांत ही महाराष्ट्रामध्ये ट्रेडिशनल म्हणून साजरा केला जातो. ही पहा भोगीसाठी लागणारी भाजी. वटाणा एक वाटी, चना एक वाटी, पावटा अर्धा वाटी, घेवडा एक वाटी. आता इथे गाजर आपण चिरून घेणार आहोत. बारीक असं गाजर चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 वांगी चिरून घ्यायची. चिरलेली भाजी ॲड करून भाजीमध्ये पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घ्या. इथे याच्यामध्ये भाजी करायच्या वेळेस वांगी इथे चिरून घ्यायची आहेत, नाहीतर ते काळे पडतात. चाकवतची भाजी याच्यामध्ये स्पेशली घालायची असते. ही स्वच्छ धुवून घ्या. चिरण्या अगोदरच धुवा, कारण चिरल्यानंतर धुतली तर याच्यामधले सत्व, जीवनसत्व नाहीसे होतात, ते आपल्याला भेटत नाहीत. त्यामुळे भाजी चिरण्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण भाजीचा स्पेशल मसाला बनवून घेऊ. एक वाटी खोबरं किसून छान असं मस्त भाजून घ्या व ते ताटामध्ये काढून घ्या. कढईमध्ये 1 चमचा तेल घाला, 2 कांदे चिरलेले घाला, आलं, लसूण व धने व भाजके चणे 2 चमचे घाला, कोथिंबीरचे देठ घाला व छान असं मस्त असं भाजून घ्या मसाला व मसाला भाजलेला ताटामध्ये काढून घ्या व मिक्सरमध्ये बारीक असा वाटून घ्यायचा आहे मसाला हा. हे पहा, बारीक स्मूथ असा बारीक वाटून घेतलेला आहे मसाला. त्यानंतर टोपामध्ये 2 चमचे तेल घाला, 1 चमचा जिरं घाला. छान मस्त असं जिरे तडतड होऊ द्या. त्याच्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घाला व वाटलेला मसाला घालून मस्त छान असा मध्यम आचेवरती भाजून घ्या. हळद पाव चमचा, लाल तिखट 1.5 चमचा, मीठ 1 चमचा घालून मसाला तेल सुटेपर्यंत, टोपाला सोडेपर्यंत छान मस्त असा भाजून घ्या व त्यानंतर सर्व भाज्या घालून त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे व 2 चमचे तीळ घालून भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्या. भोगीची भाजी तिखट असेल तर खूप छान मस्त अशी लागते. 4 वाटी पाणी घाला व व्यवस्थित असं मिक्स करून घ्या व त्याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचा घाला व 2 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर झाकून ठेवा. हे पहा, 2 मिनिटांनी पुन्हा हलवून पाहायचं व त्याच्यानंतर मध्यम गॅसवरती 20 मिनिटं शिजायला ठेवा व दुसऱ्या साईडला इथे मी भाकरी बाजरीची बनवणार आहे. त्यासाठी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे व तीळ लावण्यासाठी घेतलेले आहेत.
त्याच्यामध्ये बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं व थोडं थोडं पाणी घेऊन बाजरीचं पीठ थोडंसं मळून घ्यायचं. हे पहा, असं थोडं मऊ असं पीठ मळायचं आहे इथे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं व एक गोळा बनवण्यासाठी मी ते हातामध्ये घेऊन ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने एक गोळा बनवून घ्या व त्या गोळ्याला एका साईडून तीळ लावून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे दाखवत आहे त्या पद्धतीने वाटीमध्ये असे तीळ लावून घ्यायचे व ताटामध्ये थोडं पीठ घालून त्याच्यावरती तिळाची बाजू खाली घालायची व वरतून थोडेसे तीळ लावून ते थोडे दाबून घ्यायचे हाताने व भाकरी दोन्ही हाताने थापून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी पातळ अशी थापायची, जेणेकरून ती खायला खूप टेस्टी अशी लागते पातळ थापल्यामुळे. हे पहा, या पद्धतीमध्ये थापून घ्यायची पातळ. आता मी तव्यामध्ये घालणार आहे. इथे मी लोखंडाचा तवा वापरला आहे व वरतून भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरी भाजत असताना गॅसची फ्लेम फुल ठेवायची व भाकरी भाजायची आहे. हे पहा, पलटत आहे आणि भाकरी दोन्ही साईडून मस्त अशी छान अशी भाजून घ्यायची आणि दुसरी बाजू भाजत असताना भाकरी अशी टम्म अशी फुगली जाते. तुम्ही पाहू शकता कशी टम्म अशी फुगली आहे. तर इथे बाजरीची भाकरी रेडी आहे बनून. तीळ लावल्यामुळे बाजरीची भाकरी अजूनच छान अशी लागते, टेस्टी अशी लागते. त्याचबरोबर आपली भोगीची भाजी शिजून इथे रेडी आहे. थोडी कोथिंबीर वरतून घालून घ्या व दुसऱ्या साईडला मी ते बाजरीची भाकरी तोडून दाखवत आहे. खूप छान मस्त अशी बाजरीची भाकरी बनलेली आहे. हे पहा, पातळ थापल्यामुळे बाजरीची भाकरी खूप छान टेस्टी अशी बनते. आता आपण भोगी राईस बनवूया. त्यासाठी बासमती तांदूळ 2 वाटी घ्या, पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तांदूळ धुवून स्वच्छ झाल्यानंतर साईडला ठेवून द्या. त्यानंतर मध्यम आकाराचे 2 कांदे उभे चिरून घ्यायचे व 1 टोमॅटो चिरून घ्यायचा आहे इथे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये थोडंसं आलं घाला, लसूण घाला व बारीक असं चेचून घ्या. मी इथे खलबत्त्याचा वापर करत आहे, तुम्ही इथे मिक्सर वापरला तरी चालेल. गॅसवरती कुकर ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घाला व गरम मसाला म्हणजे खडा मसाला घाला व त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घाला.
व चिरलेला कांदा घालून मध्यम गॅसवरती भाजून घ्या. त्यानंतर पाववाटी शेंगदाणे घाला व छान असे भाजून घ्या. कश्मीरी लाल तिखट 2 चमचा, धनिया 1 चमचा व मीठ 1 चमचा घालून छान असं मस्त असं भाजून घ्या. त्याच्यामध्ये वाटाणा अर्धी वाटी, पावटा 2 चमचा, घेवडा 1 वाटी, गाजर पाव वाटी, वांग पाव वाटी, चाकवतची भाजी मूठभर घालायची व छान मस्त असं हे भाजून घ्यायचं. मध्यम गॅसवरती भाजायचं. हळद थोडीशी घाला व बासमती तांदूळ भिजलेला घालून व्यवस्थित मिक्स असं करून घ्या. हे पहा, खूप छान कलर आलेला आहे. 2 मिनिटासाठी झाकून ठेवा. 2 मिनिटानंतर त्याच्यामध्ये 4 वाटी पाणी घाला. इथे 2 वाटी तांदूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये 4 वाटी पाणी घालायचं. अर्धा चमचा मीठ घालायचं वरतून थोडंसं व कोथिंबीर घालून कुकर बंद करून घ्यायचा व कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर बंद करायचा. आता इथे मी रायता बनवायला घेत आहे. त्यासाठी मी ते घरी लावलेलं दही वापरत आहे. दही साधारणपणे 2 वाटी दही घ्यायचं, फेटून घ्यायचं थोडंसं पाणी घालून. फेटल्यानंतर याच्यामध्ये बुंदी घालायची आहे. बुंदी 1 वाटी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची व हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायची. बुंदी 5 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची व ती हलक्या हाताने दाबून घेतल्यानंतर दही फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये बुंदी घालून घ्यायची व त्याच्यामध्ये गरम मसाला, धनिया, मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दही खाताना त्रास होत असेल तर काळी मिरपूड इथे वापरू शकता. लाल तिखट वरतून घालून कोथिंबीर घालून इथे बुंदी रायता तयार आहे. व हे पहा, आपला भोगीचा राईससुद्धा इथे बनवून रेडी आहे. भोगीची भाजी, बुंदी रायता, काकडी व भोगी राईस, त्याचबरोबर बाजरीची भाकरी. खूप छान मस्त अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.